नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या BN academy आणि अमोल पाटील सरांचं खूप आभार मानतो. त्यांच्यामुळेच खरं तर मी आज इथं उभा आहे, कारण माझी पहिलीच मेन्स होती. त्यामुळं खूप मेन्सचं प्रेशर होतं. त्या काळात सरांचा मी क्लास केला आणि त्याचा निश्चित फायदा झाला. 45-50पैकी मला गुण आलेले. फुल वाळंबे सोडून फक्त मी सरांचे नोट्स आणि वाळंबे सरांचा काहीतरी शब्दसंग्रह एवढ्यावरतीच मराठीची तयारी केली आणि खूप चांगला आउटपुट आलेलं. सरांची विषयाला धरून मांडणी असत्या, त्यामुळे तुम्ही सरांचा क्लास पहिल्या दिवसापासून शेवट दिवसापर्यंत एकही लेक्चर न बुडवता करा असं मला वाटतंय. आणि सरांच्या त्या डेटावरती विश्वास ठेवा, 100% तुम्हाला त्यात यश मिळते. तर माझा प्रवास सांगतो, जास्त काही वेळ घेत नाही. 21ला माझा 2020ला ग्रॅज्युएशन झालं. त्यानंतर मी 21च्या पूर्वसाठी तयारी करत होतो. मग त्यानंतर 21चा अटेम्प्ट दिला, त्यावेळी स्टेट जागा जास्त होत्या, 0.50नं त्यावेळी वेळीची माझी पूर्व उडालेली होती. तर मग त्याच आम्ही जरा काय थोडंसं लकी होतो, त्यामुळं आम्हाला एकाच वर्षी 2 प्री गावल्या. ऑक्टोबरमध्ये एक प्री होती 2022साठीची, मग त्यासाठी चांगला प्रिपेअर केला आणि त्यात चांगल्या गुणांना पास होत गेलो आणि त्यानंतर मग मुख्य ग्राउंड अशा पद्धतीनं माझा टप्पा झाला. तर तुम्ही आता सर्व म्हणजे मुख्य 2025साठी तयार करताय का आत्तासाठी तयार करताय? 25साठी. मग साधारण तुम्ही आत्ता चांगला निर्णय घेतला की तुम्ही आत्ता मेन्स प्लस तुमची बॅच होत्या, म्हणजे मेन्सचा अभ्यास तुमचा आत्ता चांगला व्हायला लागला आहे, जो की आम्हाला त्या काळात जास्त वेळ कमी मिळालेला, त्यामुळे तुमचा आत्ता मेन्सचा चांगला अभ्यास होईल. तर मी एक प्रीची स्ट्रॅटेजी घेऊन आलो आहे, तर तुम्हाला 3 महिने ते इम्प्लिमेंट करायचे, म्हणजे प्रीच्या आधी तुमच्या मुख्यला आपण नंतर सविस्तर बोलूच, पण प्रीविषयी मला थोडक्यात सांगायचं, कारण प्रीचा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. एकदा तुम्ही मेन्सला आला की त्या मॅच्युरिटीमध्ये असताय आणि तुम्हाला अभ्यास होईल. तर बघा, 3 महिने कसे अभ्यासायचे आपले सुरुवातीचे. पहिला महिना 15-15 दिवसात 2 स्लॉट करायचे. काय 15 महिना सुरुवातीचा पहिला महिना 15 दिवसाचे 2 स्लॉट करायचे. त्यामध्ये आता आपला एक स्क्वेअर असतोय, एक नियोजन करण्याचं काय अर्थ असतोय की तुम्हाला 100% ते फॉलो नाही होईल, पण 80% 90%च्या आसपास कुठेतरी आपण पोचलो तरच आपल्याला रिझल्ट येतो. हा, याच्यावर लिहितो, स्क्रीनवर लिहिलं तर चालतं किंवा पॅडवर पण, हा आयपॅडवर पण चालतं. तर मग सांगणं काय होतं की तुम्ही टार्गेट ठेवून स्टडी करा. 15 दिवसाचं टार्गेट बनवा, महिन्याचे टार्गेट बनवा, 3 महिन्याचे बनवा आणि ते कुठेतरी अचीव करायचा प्रयत्न करा. ज्यावेळी तुम्ही प्लॅन करताय तुमचं भले 100% नाही इम्प्लिमेंट होणार, पण ॲटलिस्ट तुम्ही त्या ट्रॅकवर येताय. मी माझ्या प्रवासामध्ये एक डायरी बनवलेली होती. तर मी काय करायचो की आता कोणती सपोज एक्झाम आहे, 3 महिन्या एक्झाम आहे, मग 3 महिन्याचा माझ्याकडं प्रॉपर प्लॅन तयार असायचा. तर त्या 3 महिन्यामध्ये मी 15-15 दिवस स्लॉट करायचो आणि ते लिहून ठेवायचो मग आपल्या डायरीवरती, बाबा आपण दिवसभरामध्ये किती अभ्यास करतोय किंवा खरंच तो क्वांटिटेटिव्ह आपला अभ्यास होतोय का.
तर त्याप्रमाणे तुम्ही एक सुरुवातीला एक वही घ्या, डायरी बनवा आपली आपली, आणि आपण किती अभ्यास करतोय त्याची नोंद असू दे, आपल्याला ट्रॅक पाहिजे. 15 दिवस झाल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा हां नाही मी प्रामाणिकपणे एवढा अभ्यास केला आहे आणि मी एवढा नाही केला. जर तुम्ही तुमचा रेकॉर्डच नाही ठेवला तर अभ्यास सोडून इतर गोष्टीमध्ये जास्त वाहत जाता आणि तो प्रोडक्टिव्ह अभ्यास आपला होत नाही. तर बघा मी तुम्हाला 3 महिन्यात सांगतो, प्रीच्या आधी 3 महिने म्हणजे तोपर्यंत तुमचा सगळा क्लास वगैरे होऊन जाईल. आणि तुम्ही आता क्लास आता सोबत काय करताय, क्लास रिव्हिजन प्लस क्लास करताय ना, त्यामुळे हे हायच चालू राहू द्या. पण प्रीसाठी तुम्हाला मी विशेष करून सांगतो, एक आपल्याकडे स्क्वेअर असतोय, त्या स्क्वेअरमध्ये तुम्ही एक पॉलिटी आपला, नंतर जिओ हिस्ट्री नाही नाही चालू, हिस्ट्री आणि इको प्लस ज्याला इको गट जड जातो आणि करंट घ्या, अशा या स्क्वेअरनं आपल्याला चालायचं आहे प्रीच्यामध्ये. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या महिन्यात पहिले 15 दिवस 2 सब्जेक्ट करायचे आहेत. काय पहिल्या महिन्यात 2 सब्जेक्ट करायचे आहेत, त्यासाठी 2 सेशन बनवायचे दिवसाचे. एक पहिल्या सेशनमध्ये एक पहिला 4 तासाचा सेशन असेल सकाळच्या पिरियडमध्ये आणि दुपारचा 4 तासाचा असेल. या 4 तासामध्ये पहिले 3 तास म्हणजे मी कसं केलं ते तुम्हाला सांगतोय, त्या पद्धतीनं प्रत्येकालाच ते इम्प्लिमेंट होईल असं नाही, पण ते तुमच्याप्रमाणे तुम्ही प्लॅन बनवा, एवढे माझं सांगणं आहे. तर त्या 4 तासामध्ये पहिले 3 तास पूर्ण रिडिंग करायची आणि त्यानंतर आपले PYQ हे असे 4-4 तास 15-15 दिवस करत गेला या 2 पहिल्या सेशनमध्ये. संध्याकाळच्या सेशनमध्ये आता इतकं आमच्या वेळी लॉ विषय होता, तुमच्या वेळी आता लॉ नाही, तुम्हाला मॅथ्स अँड रिझनिंग आणि सायन्सचं वेटेज त्यांनी प्रचंड वाढवले. 2023ला I think 22 question होते मुख्य म्हणजे हां मॅथ्सला मुख्यला, त्यामुळे मॅथ्स रिझनिंग दररोज राहिलं पाहिजे. आता काही काहींचं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंग असेल तर वेल अँड गुड, पण माझं वैयक्तिक आर्ट्समध्ये होतं तर ते मला खूप जड गेलेलं आणि त्यासाठी खूप घासावं लागलेलं थोडक्यात. त्यामुळं जे आर्ट्सचे कार्यकर्ते आहेत त्यांनी सायन्स आणि मॅथ्सशिवाय या ठिकाणी रिझल्टच नाही सध्या. आणि तुम्हाला सगळा जो क्राऊड आहे तो ॲज it is सगळ्या राज्यसेवेचा तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये, त्यामुळे त्यांच्या लेवलपर्यंत तुम्हाला तुमचं मॅथ्स रिझनिंग आणि सायन्स घेऊन जायचं आहे. तर ह्या 2 विषयांना आत्तापासूनच तुम्ही म्हणजे क्लासमध्ये तर होतेच, पण स्वतः पण त्याच्यावरती वर्क करणं गरजेचं आहे, मॅथ्स रिझनिंग आणि सायन्स. ठीक आहे.
हे दोन विषय तुम्ही संध्याकाळ सेशनमध्ये तुम्ही घेऊ शकताय. दोन्हीपैकी एक घ्या, पहिल्या 15 दिवसात, दुसऱ्या 15 दिवसात दोन्हीपैकी एक घ्या. महिनाभरात काय होतं बघा, महिनाभरात तुमचं हे 4 आणि प्लस 2 6 सब्जेक्टची तयारी एकदम चांगल्या रीती होत्या. राहतोय फक्त आपला विषय करंटचा. आता करंटमध्ये काय करायचं, दुसऱ्या महिन्यामध्ये, पहिल्या महिन्यात समजले का कुणाला काय शंका? म्हणजे मी काय म्हणतोय, एक प्लॅन केला तर कुठंतरी इम्प्लिमेंट करा, त्यातनं 100% यश मिळाले. माझ्या बाबतीत तर ते घडले, तुम्ही पण प्लॅन करा. असंच भटकत भटकत स्टडी करण्यापेक्षा एक प्लॅन करून प्रॉपर स्टडी केला कधी पण चांगला. पहिल्या महिन्यामध्ये आपण काय केलं, 4 सब्जेक्ट घेतले, पहिल्या 15 दिवसात 2, दुसऱ्या 15 दिवसात 2. यात एक सांगायचं राहिले की आता त्या काळात तुमचा क्लास होईल, सगळं तुम्ही प्रिपेअर चांगला असेल, एक बेसिक रिडिंग तुमची चांगली झालेली असेल, त्यामुळे त्या पहिल्या 15 दिवसामध्ये नोट्स काढायला चालू करायचं. कारण की नोट्स एवढ्या मॅटर करतात की आता आमच्या वेळी कसं झालेलं, 2023ची प्री पण आमच्या मुख्यच्या दरम्यानच आलेली, आमची एक्झाम पुढं पुढं होत गेलेली, त्यामुळं प्रीसाठी असा वेगळा काही अभ्यास करायला लागला नाही. माझ्या प्रत्येक विषयाच्या माझ्याकडे नोट्स तयार होत्या, त्यामुळे सगळ्यात खुणगाटच बांधून घ्या की मला नोट्स काढायचे आहेत आणि कुठल्याही म्हणजे पब्लिकेशनच्या किंवा कुठल्याच नोट्स घ्यायचे नाहीत, स्वतःच्या नोट्स स्वतः तयार करायच्या आणि एवढा विश्वास ठेवायचा की त्या नोट्समधूनच आपल्याला म्हणजे क्वेश्चन येणार आहेत आणि 100% आपल्या नोट्समधूनच क्वेश्चन असतात. फक्त नोट्स काढताना काळजी काय घ्यायची, जेव्हा तुम्ही स्टडीज चालू कराल तेव्हा पहिले जे 7 दिवस आहेत किंवा एक 10 दिवस तुम्ही घ्या, जे प्रीचे म्हणजे प्री सांगतोय मी बरं का, प्रीचे क्वेश्चन पेपर इतकं मायक्रो अनालिसिस करून घ्यायचं, स्वतः स्वतः मार्केटमध्ये कुठलेही बुक न घेता तुम्ही स्वतः आयोगाचे क्वेश्चन पेपरचे झेरॉक्स मारा, त्या घेऊन या आणि प्रत्येक विषयावाईज बाबा कुठल्या विषयाला किती प्रश्न आहेत आणि कुठल्या घटकांच्या प्रश्न आहेत ते, जोपर्यंत मी पण तुम्हाला सांगेल की ह्या घटक करा त्या घटक करा, पण त्यातनं तो अप्रोच बिल्ड नाही होत. तुम्ही स्वतः ज्यावेळी त्या क्वेश्चन पेपरमध्ये जाता ते प्रश्न सोडवता, त्यामुळे तुमचा अप्रोच काय असते की ते क्वेश्चन पेपर सोडवल्यावर तुम्हाला कळेल की बाबा किती घटकाला काय भेटायचे आणि मला प्रश्न कसा टॅकल करायचा आहे. कारण कंबाईनचा गेमच सगळ्या क्वेश्चन ह्याच्यावरती आहे. तुम्हाला त्या 60 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन हे एक चॅलेंज आहे आणि ते तुम्हाला टॅकल करायचं आहे आणि ते क्वेश्चन पेपर जेवढं जास्त क्वेश्चन पेपर सोडवाल तेवढा फायदा होईल. त्यामुळे ते ॲनालिसिस केल्यानंतर आपल्या नोट्स कोणत्या काढायच्या ते आपल्याला समजून जाईल. त्यामुळं त्या पहिल्या ज्या महिन्यामध्ये मी सांगतोय 4 सब्जेक्टच्या नोट्स तुमच्या एकदम प्रॉपर असल्या पाहिजेत. शेवटचे जे 15 दिवस असणार तुमचे कुठले एक्झामच्या आधीचे, त्यावेळी पुस्तक ओपन करायला नाही लागलं पाहिजे, त्यात इतक्या दर्जेदार तुम्ही नोट्स तुमचे तयार झाले पाहिजेत आणि तुम्ही आता क्लास करून तुमची ती एक मॅच्युरिटी येऊन जाईल आणि तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. आता दुसऱ्या महिन्यामध्ये येऊ आपण. दुसऱ्या महिन्यामध्ये काय करायचं, आपला विषय जे पहिला आता हा तुम्हाला मी चौकोन सांगितला, पॉलिटी, जॉग्राफी आणि हिस्ट्री, ह्यापैकी कोण सगळ्यांचा एक विषय कुणाचा पॉलिटी स्ट्रॉंग होईल किंवा जॉग्राफी स्ट्रॉंग होईल किंवा हिस्ट्री स्ट्रॉंग होईल. त्यापैकी काय करायचं आता दुसऱ्या महिन्यामध्ये ह्या स्क्वेअरमध्ये आपल्याला एक जो विषय चांगला झाला आहे तो थोडा इलिमिनेट करायचा आणि त्यामध्ये करंट टाकायचं. ठीक आहे, आता तुम्हाला वर्षभराचं करंट त्यावेळी तुम्हाला करायला लागेल. काय काय तुम्ही आता महिन्याच्या महिन्याला परिक्रम पण संपवत असाल, पण त्यावेळेस हे तुमचे सपोज सेकंड रिडिंग असेल करंटचं, मग ह्या करंटमध्ये जे मेन मेन वाटते ते आपण नोट्स काढत चालवा, किंवा सपोज काय काय नोट्स पण उपलब्ध असतात म्हणजे नाही का टेलिग्रामवरती वगैरे परिक्रमाच्या किंवा सिम्प्लिफाईडच्या, त्या पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि त्यावेळेस हा विषय घ्यायचा इथं करंट. मग तुम्ही या ठिकाणी सपोज पॉलिटी एखाद्याचा चांगला असला तर हिस्ट्री घेऊ शकताय. अक्षर काय मला चांगलं नाही एवढं, या समजून जरा. इथे एक जिओ आणि मग तुमचा इथं राहिला काय राहिला आपला पॉलिटी, हां मग तुम्ही इथं करंट घेतला, कोणता राहिला इकॉनॉमिक्स. ठीक आहे, मग यावेळी तुम्ही काय होते पुन्हा एकदा तुमची एकदा 4 विषयाला चांगली रिडिंग पडते, सेकंड रिडिंग एकदम चांगली प्रोडक्टिव्ह असेल. मग तुम्ही दुसऱ्या महिन्यामध्ये अशा प्रकारे टॅकल केलं तर तुमचे 2 रिडिंग इतक्या चांगल्या झाल्या असणार with notes with PYQ analysis. ठीक आहे, म्हणजे खूप ह्या 2 रिडिंग तुम्ही इतक्या भारी झालेल्या असणार, एक चांगल्या तुम्ही त्यावेळेस मॅच्युरिटी असणार. सेकंड मंथमध्ये तुम्ही असं करू शकताय. आता राहतो थर्ड मंथ आपला, थर्ड मंथला कुठली तरी एक टेस्ट सिरीज जॉईन करायची, कारण आपला गेमच पेपर्स आहे, तुम्हाला किती नॉलेज आहे त्याचं काय घेणं देणं नाही, त्या तुम्ही 60 मिनिटात कसं टॅकल करताय हा सगळा गेम आहे. आपल्या क्लासची टेस्ट सिरीज असेल किंवा इतर कोणाची मार्केटमध्ये असेल, जाऊन टेस्ट सिरीज लावा तिथं, ज्याला म्हणजे वाटते भीती वाटत असत्या त्या दिवशीची नाही का, त्या एक तासात कसं करू काय करू, त्यासाठी टेस्ट सिरीज मी वैयक्तिक लावलेली, तुम्ही पण लावा, 100% त्याचा फायदा होतो. मग त्या तिथं काय करायचं, 15-15 दिवसाचे 2 रिव्हिजन इथं पडले पाहिजेत. ठीक आहे, इथं 15-15 दिवसात 2 रिव्हिजन पडले पाहिजेत, तुम्हाला टोटल रिव्हिजन 4 झाल्या विथ तुम्ही हे मॅथ्स रिजनिंग प्लस सायन्स चालू आहे तुमचं सगळं. अशा प्रकारे खूप चांगला अभ्यास 4 रिडिंगमध्ये होतो, कारण की तुम्ही आता वर्षभर ऑलरेडी क्लास केला असणार आहे आणि त्या 3 महिन्यामध्ये तुम्ही जर असा अप्रोच ठेवून अभ्यास केला तर खूप म्हणजे जर ह्या प्रामाणिकपणे फॉलो केलं ना प्रत्येकानं तर 100% रिझल्ट येतोय. कारण की मी बघितले आणि ते अनुभव घेतले आम्ही आकाशनं पण तशाच म्हणजे प्लॅनिंग करा, एक्झिक्यूट करा, 100% रिझल्ट आहे. तुम्ही आता सिनियर तुमचे म्हणजे लायब्ररीत जावा बघा आणि असे कोण डायरी करते आणि कोण किती मेंटेन करते ते बघा. बहुतांश मुलं ते नियोजनच करत नाहीत, चाललाय अभ्यास दररोज येतोय, नुसतं क्वेश्चन पेपर म्हणजे पुस्तकं वाचतोय वाचतोय गिरवतोय, ती पाक झिजत आली पानं, तरी पोरांचा रिझल्ट येत नाही. का? कारण प्लॅनिंग नाही. आता माझी डायरी नाही आणली, तुम्हाला दाखवले असते. 2021पासून माझ्या ट्रॅक आहे, मी काय केलं आणि किती हे केले. तर असं करा. बाकी प्रिव्हियस इयर तुम्हाला सांगितलंच, होल्ड आला पाहिजे प्रिव्हियस इयर. प्रश्न जुना आला म्हणजे एखादा प्रिव्हियस इयर त्या रिलेटेड पडला तो आपला चुकलाच नाही पाहिजे, या हिशोबाने एकदम तयारी करायची. कारण की तेच कॉम्पिटिशनच्या बाहेर तिथनं जायच नाही. PYQ आला तो आपला आलाच पाहिजे. बाकी हां, शेवटच्या महिन्यामध्ये अजून एक करायचं, दररोज एक समाजसुधारक तयार करायचा. पहिले हिस्ट्रीचं कसं असायचं की हिस्ट्रीला आउट ऑफ the box यायचा, पण अलीकडच्या काळात हिस्ट्रीमध्ये आता म्हणजे प्रीला 10 I think 10 question आहे ती, तर हिस्ट्री बऱ्यापैकी आवाक्यात आलेला विषय आहे. एक कुठलं तरी समाजसुधारकाचं पुस्तक घ्या, विपुल थोरमोटेचं मी घेतलेलं, तुम्हाला जो कोणी आवडेल विपुल थोरमोटे बेस्ट आहे, तो घ्या. आणि दररोज एक समाजसुधारक करायचा शेवटच्या महिनाभरात. हिस्ट्री लय बेस्ट होते महाराष्ट्राच्या अँगलनं आपल्या जो मर्यादित आहे तो, मग ते एक तुम्ही करू शकता, एक समाजसुधारक दररोज एक करायचा शेवटच्या महिन्यामध्ये. बाकी हां, आता ग्रुप डिस्कशनच्या विषयी जरा बोलू आपण. ग्रुप डिस्कशनचा पण मला खूप फायदा झालेला. मी करंटसाठी ग्रुप डिस्कशन करायचो आणि समाजसुधारकासाठी ग्रुप डिस्कशन करायचो. तर 3 मॅक्सिमम कितीचा करायचा ग्रुप? 3चा. 3च्या वर अजिबात कुणात बसायचं नाही. लयत लय तुमचा लय कार्यकर्ता चांगला असला तुम्ही चौघ होऊ शकताय. कारण की कसं होते, तुम्ही आता पेटमध्ये बघितलं असाल ग्रुप डिस्कशन नावाखाली काय काय होते, 6 जण 7 जण, अर्थ काय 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 कीर्तनाला आलोय का आपण, अभ्यास करायला आलो ना. त्यामुळं ग्रुप डिस्कशनला चांगली पार्टनर निवडा. आणि एक सांगतो अजून एक की मित्र ह्या प्रवासामध्ये का नाही तुम्हाला तुमच्या मित्रांचे असला खतरनाक सपोर्ट असतोय. माझ्या आता वैयक्तिक विशाल आणि आकाश म्हणून माझे 2 मित्र होते. म्हणजे असा आमचा म्हणजे असे मित्र ठेवा की आपल्याला ते उंचीवर येणारे असणारे पाहिजेत. कारण इथं तुम्ही इतक्या जलसपणा आणि इतकं म्हणजे नाही का आपल्या आपल्यातच कॉम्पिटिशन करणारे मित्र कधी निवडू नका. मित्र निवडताना पण चांगले निवडा की बाबा आपल्याला त्यांचा सपोर्ट झाला पाहिजे. आपण आधी म्हणजे चांगल्या भावनेने त्यांना सपोर्ट करा, ते तुम्हाला निश्चित सपोर्ट करतील. असे मित्र निवडा आणि ग्रुप डिस्कशनचा खूप फायदा होतो करंटसाठी. बाकी विषयासाठी सपोज एखाद्याला हार्ड विषय वाटत असला इकॉनॉमिक्स वगैरे, त्यात तुम्ही करू शकताय. मी वैयक्तिक करंट आणि समाजसुधारक आम्ही घेऊन बसायचो, तो एक खूप फायदा होतो. आणि बाकी मग फायदा त्या प्रिपरेशनच्या म्हणजे शेवटच्या 3 महिन्यामध्ये काही पंचवार्षिक योजना असतील, आर्टिकल्स असतील, घटनादुरुस्ती असतील, तर सपोज तुम्ही जाताय चावला वगैरे वगैरे नाही का. आता मेन्सच्या काळात तर आम्ही म्हणजे आम्हाला तर लॉ होता 1200 म्हणजे 1500 1300 कलम पाठ करायचे होते, असा रट्टा मारलेला कोणी पण घाऊ दे, म्हणजे राज्यसेवा मेन्सचा घाऊ दे किंवा कोण ये तुला एक ॲक्ट सांगतो, ये तुला एक, म्हणजे कुणाला सोडलं नव्हतं मी तर. आपला फायदा बघायचा आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करायचा. आपण जेव्हा दुसऱ्याला एखादा सांगतो का नाही त्यावेळेस आपलं ते खूप चांगलं होऊन जातं. ठीक आहे, त्यामुळे सांगितलं मित्र निवडताना चांगले निवडा, 3च निवडा की तुमच्या शेवटपर्यंत तुम्हाला साथ दिली पाहिजे त्यांनी. हां, डायरीज तुम्हाला सांगितलं, डायरी बनवा. आता मी जे सांगितले आत्तापासूनच डायरी सवय लावा. ठीक आहे, माझा क्लासचा आत्तापासूनच तुम्ही एक तुमचं नियोजन बनवा. तुम्हाला आता दुपारनंतर क्लास आहे बरोबर ना, मग दुपारनंतर क्लासच्या व्यतिरिक्त मी काय करतोय, किती रिव्हिजन करतोय. आता क्लासमध्ये शिकवतात सर, एकदम क्लास शिकवतात, मराठीबद्दल काही तोडच नाही.
म्हणजे शेवट मराठीचा म्हटला तरी अमोल पाटील सर आहेत माझ्या वैयक्तिक मतात. त्यामुळं क्लासची रिव्हिजन मात्र झाली पाहिजे, नाहीतर क्लास करतोय करतोय रिव्हिजन नाही. तर रिव्हिजन क्लासची तुमच्या तुम्ही हिशोबाने आत्ता तुम्ही ते बनवून घ्या, डायरी मेंटेन करा. टेस्ट सिरीज सांगितलं आणि बाकी काय हां तेच. नंतर टेस्ट सिरीजच्या टायमिंगला काय झालं पाहिजे, तुमचं आता रिडिंग स्पीड थोडंसं वाढवाय बघा, कारण की आपल्याला 20 क्वेश्चन सोडवायचे तिथं मॅथ्स रिजनिंगचे. काय ते 20 क्वेश्चन एवढे मॅटर करतात, ते 20 पैकी तुम्ही 15च्या आसपास तर गेला तरच तुमचा प्रीमध्ये तुम्ही STS म्हणजे SR काय असेल असतो तिथंपर्यंत पोहोचताय नाही का. चांगला स्कोअर घेतला तरच ह्याच्यापर्यंत तुम्ही जाऊ शकताय. त्यामुळं ह्या 20 पैकी इथं 15 तर टॅकल करायचा प्रयत्न झाले पाहिजे. ते कधी होतील, तुमचा इकडे 40 मिनिटात जेव्हा GS संपल, 40 मिनिटात GS संपल आणि 20 मिनिटं तुम्हाला मॅथ्स रिजनिंगला जेव्हा राहतील तेव्हा तुमचा तो कव्हर होईल. त्यामुळं आत्तापासूनच रिडिंग स्पीड, कारण की सगळ्या का मुलांना राहतात 5 मिनटं 10 मिनटं, त्या 10 मिनटात काही 20 क्वेश्चन सोडवत नाहीत, सुटतच नाहीत. रिडिंग स्पीड कधी वाढेल, जेव्हा तुम्ही क्वेश्चन पेपर आत्तापासूनच त्या अप्रोचनं वाचायला चालू कराल किंवा त्या क्वेश्चन पेपरकडे तुम्हाला ते फॅमिलियर झालं पाहिजे, दिसला की हां चूक आहे बरोबर आहे, मग त्या हिशोबातनं एलिमिनेशन काय होते ते म्हणजे तुम्ही ते डेव्हलप करत जाल, अशी एक अपेक्षा आहे. बाकी सांगितलं क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त सराव, ठीक आहे. आणि आता बाकी माझं तर झालं आहे बोलून बऱ्यापैकी. आणि हां, मोबाईलचा वापर, माझ्या प्रिपरेशनच्या काळात एक आपला खतरनाक नोकियाचा तो कीपॅडवाला मोबाईल होता, तोच सगळ्यांनी खरेदी करा. हे स्मार्टफोनचा काही यूज होत नाही माझ्या वैयक्तिक मताप्रमाणे, वैयक्तिक मत आहे, लागू होईल ना होईल, कारण की इतकं डिस्ट्रॅक्शन आहे यामध्ये. तुम्ही लायब्ररीत जाऊन बघा, 90% क्राऊड त्या ऑनलाईन लेक्चरच्या नावाखाली इन्स्टा, राजकारण, TV9 Marathi, ABP माझा हेच बघत असतोय. ठीक आहे, तुम्ही ऑनलाईन करत असला एखादा क्लास वगैरे ते संध्याकाळ सेशनमध्ये घ्या. सकाळी मोबाईल आपला का नाही 8 लाख अभ्यासिकेत गेल्यावर बंदच झाला पाहिजे. आणि तो संध्याकाळी सपोज तुम्हाला ऑनलाईन वगैरे किंवा टाइमपास जरी करायचा आहे तो जेवल्यानंतरच चालू झाला पाहिजे. एवढं कटाक्षानं पाळा, कारण मोबाईलमध्ये इतकं डिस्ट्रॅक्शन आहे ना. 21 रिझल्ट जाण्याचं कारण तेच होतं माझं मोबाईल. 21च्या रिझल्ट I think 2 जुलै 2022ला माझा रिझल्ट गेला, तेव्हा तो मोबाईल क्लोज करून टाकलेला. तो आता मला आईनं गिफ्ट दिला, त्यावेळेस माझ्याकडे चांगला अँड्रॉइड आला. म्हणजे तुम्ही त्या पॅशन डेडिकेशन ते स्वतःवर बंधन घातलं पाहिजे असं मला वाटतं. मोबाईल लय म्हणजे काय वेळ खाणारा कार्यक्रम आहे तो, तो तुम्ही टाळा. बाकी तुम्ही महत्त्वाचं सगळ्यात चांगल्या म्हणजे आत्ता स्टेजला आहे की तुम्ही आत्ताच मेन्ससाठी प्रिपेअर करताय नाही का, त्यामुळे तुमचा आत्ता मेन्सचा अभ्यास वगैरे चांगला होईल. त्यावेळी तुम्हाला त्यावेळी काय करतील पोरं फ्री झाल्यावरती मराठी चालू करतील, त्यामुळे तुमचा ऑलरेडी मराठी असेल त्यावेळी तुमचा इंग्लिशवर चांगला होईल, कारण आता इंग्लिशशिवाय पण रिझल्ट नाही. इंग्लिशला किती 50 मार्क आहेत प्रीला आपलं मेन्सला, त्यामुळं इंग्लिश पण चांगलं करशील. मुख्यच्या बाबतीत आपण नंतर बोलूच सविस्तररित्या. आपण तुम्हाला प्री काढायची असली का नाही, त्या 3 महिन्याची स्ट्रॅटेजी फॉलो करा, 110% तुमचं होणार, त्यात काय वाद नाही. फक्त हे प्लॅन करून एक्झिक्यूट करा, एवढं मात्र करा. अजून जास्त वेळ तुमचा घेत नाही, कारण की येऊन प्रत्येकजण इथं लेक्चर देत असतोय, काय ते बॉदर करत असतोय. फक्त मला एक वाटलं की बाबा जे माझ्या चुका झाल्या त्यांना न होऊ दे म्हणून इथंपर्यंत आलो. सरांनी संधी दिली आम्हाला. बाकी अजून कोणाची काही शंका?
किंवा क्वेश्चन असतील फ्रँकली विचारा. ठीक आहे. तर मग झालं ना, म्हणजे काय अजून काय जास्त वाटलं का सांगितलं थोडंफार का <laughs> वाटलं? हेच मी असं इम्प्लिमेंट केलं, प्लॅन केला, एक्झिक्यूट झाला, कार्यक्रम झाला आपला. आणि <laughs> हा ना, इथला पेटेला गुलाल लागला दाद्या, एवढं सुखाच्या गोष्ट नाही त्या. हे आम्हाला म्हणजे लवकर 25व्या वर्षी यश मिळाले, कारण की तेवढं घासले गाड्या, ती लायब्ररी शीट झिजली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, अजून एक सांगण्यात राहिलं, कुणाकुणाला टायपिंग सर्टिफिकेट नाही, हातवर करा. टायपिंग सर्टिफिकेट नाही, हां पहिलं त्याच्या मागं लागा, टायपिंग सर्टिफिकेट असलं पाहिजे. कारण कसं आहे, इथं प्रत्येकजणच DC DYSP PSI SRSTI व्हायला आला आहे, प्लॅन बी असला पाहिजे दाद्या. माझ्याकडे प्लॅन बी नव्हता, अक्षरशः रडू यायचं की बाबा माझ्याकडे कसं काय टायपिंग सर्टिफिकेट नाही. मला कोणी सांगितलं नाही ते सुरुवातीच्या काळात की बाबा टायपिंग काढून घे. मी प्रत्येक क्लर्कच्या मेन्सला असायचो, पण ते 20 म्हणजे 21पासून त्यावेळी ते माझ्याकडे नव्हतंच. एक बॅक म्हणजे नाही का कुठंतरी कुशन राहते आपल्याला. एक जाता जाता मी ते प्लॅन बीसाठी का सांगेन की बाबा आमचा आप्पा आहे ते, म्हणजे माझा वडील आप्पा आहे ते, त्यांना आम्ही आप्पा म्हणतो. तर आप्पा काय म्हणायचं की तुम्ही आता सगळीकडे इथं म्हणजे स्पर्धा परीक्षेला जाताय, तुमच्या पालकांच्या कुटुंबाच्या नातेवाईकांच्या अपेक्षा असते त्या की बाबा पोरगं अधिकारी होऊन आलं पाहिजे माझं. आमचा आप्पा काय म्हणायचं की इकडे तू गेलायस, ते एक मला माकडाचं उदाहरण द्यायचं. आपलं माकड असते ना, आपलं वानर, ते झाडावरनं जेव्हा पडतं खाली, कळपातलं एक माकड असतं छोटंसं, झाडावरनं पडतं खाली, तेव्हा ते कुठला तरी एक झाडाचा पाला घेऊन खाली पडतं. म्हणजे खाली जेव्हा पडतं झाडाचा पाला घेऊन खाली पडतं. आणि त्याच पद्धतीनं तुम्ही या क्षेत्रामध्ये भले क्लास 1 नाही मिळाली, क्लास 2 नाही मिळाली, पण ॲटलिस्ट ती क्लर्कची जागा तरी आजच तुमची निश्चित झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे. आणि जर त्या माकडांना ना ते पाला घेऊन नाही ना खाली पडलं तर तो कळप त्याला ॲक्सेप्ट नाही करत की तुझी पात्रताच नाही. त्याच पद्धतीने आप्पा म्हणायचं तुमचं होईल. तुम्ही जर गावाकडे आला बिना हातारी कामं तर तुमचा समाज पण ॲक्सेप्ट नाही करणार. म्हणजे हे त्या आप्पांचा शब्द माझ्या कानात राहील. त्या पद्धतीनेच तुम्ही ते टायपिंग ज्यांच्याकडे नाही त्यांनी आत्ताच मागं लागा, टायपिंग करून घ्या आणि ते काढून घ्या व्यवस्थित पद्धतीनं. बाकी तुम्हाला शुभेच्छा. आणि इथं आम्ही पण असंच बसायचो, आम्हाला पण वाटायचं राव काही तर जाऊ आपण पण. आज संधी आली, बरं वाटलं, तुम्ही पण ऐकून घेतलं आमचं, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद.